नमस्कार, pbp मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया आजची ठळक घडामोड. राज्यामध्ये काही पावसाच्या दिवसामध्ये महापूर हा मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि या महापुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यावसायिक आणि घरांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि हे नुकसान होऊ नये यासाठी पूररेषेबाबत नव्याने सर्वेक्षण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. पूरनियंत्रणाच्या उपाययोजना, मार्गदर्शक तत्त्वे त्यांनी जाहीर करण्याचे निर्देश काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये दिलेले आहेत. राज्यात अनेक नद्यांच्या किनारी भागात अनेक वर्षांमध्ये पूर परिस्थिती उद्भवल्याची नोंद नाही. तथापि पूरनियंत्रण रेषेमुळे विकासाला मर्यादा येत आहेत. सर्व नदीकिनारी पूरनियंत्रणाच्या उपाययोजना करून पूररेषेबाबतची मार्गदर्शक तत्त्वे पुन्हा निश्चित करावीत, असा निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत दिलेले आहेत. त्यामुळे आता पूररेषेबाबत नव्याने सर्वेक्षण हे राज्यामध्ये केलं जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा जो आहे तो मिळणार आहे.